ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बँकेत साफसफाई काम करणारी आई आणि आईसोबत एका आठ बाय दहा खोलीत राहणारी मुलगी एकाच वेळी दहावी उत्तीर्ण झाल्याची सकारात्मक घटना सोलापुरात घडली. आई अंबिका भीमाशंकर कानकुर्ती, वय चौतीस, राहणार घोंगडे वस्ती, माहेरचे आडनाव, हिला दहावीत चाळीस पॉईंट ऐंशी टक्के तर मुलगी श्रुती महेश बंडी हिला दहावीत सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळाले. विशेष म्हणजे त्यांच्या परिवारात दहावी उत्तीर्ण होणारे हे पहिलेच सदस्य आहेत. घोंगडे वस्तीतील छोट्याशा भाड्याच्या घरात अंबिका आपल्या मुलीसोबत राहते. नवरा घर सोडून गेल्याने घराची जबाबदारी त्यांच्यावर आहे. अंबिका यांनी राम रामकृष्णपंत बेत रात्र प्रशालेतून तर श्रुतीने पुल्ली कन्या प्रशालेतून दहावीची परीक्षा दिली. दोघेही आता कॉमर्स प्रवेश घेणार आहेत. दोघांचे परीक्षा केंद्र शिवाजी नाईट हायस्कूल या ठिकाणी होते. त्यामुळे परीक्षेला जाताना दोघेही मिळून जायच्या. रात्री उशिरापर्यंत दोघे मिळून अभ्यास करायच्या. अभ्यास करताना काही अडचणी आल्यास दोघी एकमेकांशी चर्चा करायच्या. आई अंबिका ही रात्र महाविद्यालयात अकरावीला प्रवेश घेणार आहे. ती ज्या बँकेत साफसफाई करते त्या बँकेत तिला चांगल्या पदावर काम करायचे आहे. सोबत मुलीलाही भरपूर शिकवायचे आहे, असा संकल्प त्यांनी व्यक्त केला. अधिक माहिती देताना आई अंबिका म्हणाली, कुंभार वेसेतील एका राष्ट्रीयकृत बँकेत सकाळी साफसफाई करते, त्यानंतर एका घरी साफसफाई, त्यानंतर उरलेल्या वेळेत घरी इस्त्री काम करते. मला माझ्या घरच्या परिस्थितीमुळे शालेय शिक्षण पूर्ण करता आले नाही. घरात एकूण चार बहिणी असल्याने सर्वांचे लग्न लवकर झाले. माझे शालेय शिक्षण अर्धवट राहिले. मुलगी अशी मोठी होत होती तशी माझ्यातील शिक्षणाची इच्छा वाढत राहिली. त्यामुळे मुलगी दहावीत आल्यानंतर मीही दहावी परीक्षा देण्याचा संकल्प केला. त्यानुसार रात्र प्रशालेत दहावीत प्रवेश घेतला. यात मुलीकडून मोठी मदत झाली.